आज आपण या दुंद्रे गावामध्ये आलेलो आहोत, पनवेल तालुक्यातील, जिल्हा रायगड येथे आहोत. आणि ही बाग आपण आता बघतोय, अतिशय सुंदररित्या फळं लागलेली इथे आपल्याला दिसतील. हापूस, तोतापुरी आणि केशर आंबा इथे लावलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ही बाग यंदा सुव्यवस्थापित केल्यामुळे खूपच चांगल्या पद्धतीने फळं इथे आपल्याला आलेली दिसतील. ही पहा, अतिशय सुंदर फळं आपल्याला इथे लागलेली दिसत आहेत. या शेतकऱ्यांनी खूपच चांगलं व्यवस्थापन या बागेचं केलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ही बाग आता जवळपास तयार झालेली आहे. ही फळं पुढच्या आठवड्यातच काढणीसाठी तयार झालेली आपल्याला दिसून येत आहेत. या झाडांना उन्हापासून संरक्षणासाठी बॅगिंग केलेलं सुद्धा आपल्याला दिसतंय. हे अशा पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने सांभाळलेली ही बाग आपल्याला आढळून येते.